Sai U K pet shop येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, येवला. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच. चोरट्यांनी शेतकऱ्याच्या घरावर डल्ला मारत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली असून येवला तालुक्यातील नगरसूल गावातील अंबुमाळीचा मळा येथील शेतकरी प्रवीण पैठणकर हे त्यांच्या आईसोबत येवला येथे आजोबांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या अंत्ययात्रेकरता मुक्कामी थांबले असताना चोरट्यांनी घरी कोणी नसल्याची संधी साधत घरात आत प्रवेश करत कपाटातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास करून पसार झाले आहे. या संदर्भात या शेतकऱ्याने येवला तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे.
आंबोमाळी मळा येथे नगरसूल खेडीसाठी रोड येथे माझ्या घरी चोरी झाली आणि यामध्ये माझ्या घरातील अडीच तोळ्या सोन्याची पोत, त्याच्यानंतर कानातले जोडवे, नंतर लहान बाळाच्या सोन्याच्या अंगठ्या, तसेच वीस हजार रुपये नगद अशाप्रमाणे माझ्या घरातील चोरी झाली. साधारण पाच ते सहा तोळ्याचा सोने व द चांदीचे ऐवज लंपास झालेला आहे. तरी सदर घटनेची तक्रार मी येवला पोलीस ता तालुका येथे दाखल केलेली आहे व फिर्याद नोंदवली आहे व त्याप्रमाणे पोलीस प्रशासन या संदर्भात तपास करीत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.